प्रवेश झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतो, त्याच्या आधी योगायोगानं माझं संजयजी राऊत साहेबांशी माझी भेट झाली. या पक्षप्रवेशाचा जर खरं जर शिल्पकार कोणी असेल तर ते माननीय खासदार श्री संजयजी राऊत साहेब आहेत, कारण ज्यांनी एका साखर कारखान्याच्या कामगाराच्या मुलाला उद्धवजींपर्यंत नेऊन पोहोचवलं. मला संजयजी राऊत साहेबांनी एक गुरुमंत्र दिला, मला सांगितलं की सचिन, तू जर राजकारणात उतरत असशील तर याच्यानंतरच्या भविष्यामध्ये परिणामांची पर्वा करू नको, मागे वळून बघू नको. आणि राऊत साहेब, तुमचे ते दोन शब्द मला आजपर्यंत प्रेरणा देत आहेत आणि यानंतर सुद्धा आयुष्यभर मला प्रेरणा देत राहतील. मित्रांनो, माझी राजकारणामागे येण्यामागे एक भूमिका आहे की मला माझं पोट जे आहे ते राजकारणावर ठेवायचं नाही आहे, परंतु मला असं वाटतं की या देशाचा चेहरा मोहरा, या राज्याचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे, या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे. मित्रांनो, आपण जेव्हा म्हणतो की या देशाचा आरोग्यमंत्री एखादा चांगला डॉक्टर असावा, या देशाचा क्रीडा मंत्री एखादा चांगला खेळाडू असावा, या देशाचा अर्थमंत्री एखादा चांगला चार्टर्ड अकाउंटंट असावा, या देशाचा शिक्षण मंत्री एखादा चांगला शिक्षक असावा, या देशाचा सायन्स मिनिस्टर एखादा चांगला सायंटिस्ट असावा, या देशाचा टेक्नॉलॉजी मिनिस्टर एखादा चांगला इंजिनियर असावा, हे केव्हा शक्य आहे? जोपर्यंत डॉक्टर्स, इंजिनियर्स, सायंटिस्ट, इंजिनियर्स या सगळे लोक जे आहेत तर ते जोपर्यंत या राजकारणात येत नाही तोपर्यंत आपल्या देशाचं हे जे आपलं स्वप्न आहे ते कधी पूर्ण होऊ शकत नाही. मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, जगातला सगळ्यात मोठा जो सा-, सायंटिस्ट आहे अल्बर्ट आईन्स्टाईन, त्यांना असं म्हटलंय की it is not the activity of rascals that destroys the nation. I repeat, it is not the activity of rascals that destroys a nation, but it is the inactivity of good people that does it. म्हणजे वाईट लोकांमुळे आपला समाज बर्बाद होत नाहीये, परंतु चांगली लोकं त्या वाईट लोकांचे जे चाळे असतात ते खपवून घेतात, त्यामुळे आपला सगळा समाज बर्बाद होतो. या जगामध्ये नव्याण्णव टक्के लोकं चांगली आहेत, एक टक्के लोकं जे आहेत ते दळबद्री आहेत, परंतु ते एक टक्के लोकांना कोणी विरोध करत नाही. नव्याण्णव टक्के लोक जे आहेत तर त्यांचं बघून घेतात, त्यांचं सगळं पोटात घेतात, त्यामुळे जो आहे तो आपला देश तो अशा राजकारणामुळे जो बर्बाद व्हायला लागलाय. त्यामुळे मला तुम्हाला सांगायचं आहे की चांगल्या आणि सुशिक्षित युवकांनी आज उद्धव साहेबांच्या पाठीमागे उभा राहण्याची गरज आहे. त्यामुळे माझ्या रूपानं मी हा प्रयत्न